आपल्या ज्या श्रवणबाळ योजना आहेत किंवा संजय निराधार योजना आहेत, ज्या शासनाच्या योजना चालवल्या जातात सर्वसामान्य गोरगरिबासाठी, त्या योजनाचं पुन्हा एकदा तपासणी करून नूतनीकरण करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्याचा अर्थ इथल्या अधिकाऱ्यांनी श्रवण अधिकाऱ्यांनी असं घेतलं आहे की त्यांना कधीही बोलवा आणि त्यांच्यावर अन्याय करा. आज एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये उष्णता असल्यामुळं जवळपास रोजच कमीत कमी 40 ते 41 डिग्री आपल्याकडे उष्णता असल्यामुळं आपल्या ऑफिससमोर बोलवायचं सगळ्या आणि ते वयस्कर लोकांना, 60च्या वर्षाच्या पुढच्या लोकांना, वयस्कर लोकांना बोलवणं आणि तिथं बसायला जागा नाही, पिण्या पाण्याची व्यवस्था नाही, कुठलीच व्यवस्था नाही, रखरखत्या उन्हात उभा करून त्यांच्याजवळ स्वतःचा मोबाईल पाहिजे आणि मोबाईलवर OTP सांगताही आला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं त्यांनी जे तपासणी चालू आहे ते चुकीचं आहे. अगर त्यांना तपासणी करायचं असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत जावा आणि त्यांचं कार्ड तपासून घ्यावं असं मी त्यांना सांगू इच्छितो. आणि कारण ते गोरगरीब आहेत, एक दिवसाचं कुठेतरी कामाला जात असेल किंवा घरात येणं, तिथून ते ऑफिसपर्यंत येणंही परवडत नाही त्यांना, आणि ते येणं आणि परत जाणं एका दिवसात त्यांचं काम होत नसेल तर 2-2 3-3 हेलपाट्या मारायला लावणं. आणि आपल्याला माहीत आहे की श्रवणबाळ योजना असताना आपल्याला त्या घरची अट नाही आहे, त्यामध्ये कुणाला स्वतःच्या घरात राहायचं असेल तरी त्यांना ती योजना त्यांना तो लाभार्थी होऊ शकतो. पण आज मी ऐकण्यात आले की घर असेल तर तुम्ही लाभार्थी होऊ शकत नाही, असं अनेक जाचक अटी ज्या शासनाने लावलेल्या नाहीत त्या सगळ्या अटी लावून जर का तपासणी होत असेल किंवा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होत असेल तर हे कदापि सहन करणार नाही. त्या अधिकार जे कोणी तहसीलदार असेल किंवा त्यांना कोणता अधिकार असेल त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगण्यात येईल.